नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. संगम वानाडोंगरी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर या छोट्याशा गावातील वैभव कोठारे याने एमपीएससी 2023 राजपत्रित अधिकारी पदासाठीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. त्याच्या या यशानिमित्त त्याचे बहुजन समाज पक्ष हिंगण्याच्या वतीने त्याच्या घरी जाऊन त्याचे आई वडील आणि वैभव याचे स्वागत करून त्याच्या यशाबाबत त्यांच्या परिवाराला, कोठारे परिवाराला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माननीय सुरेश भाऊ मानवटकर, बसप्पा हिंगणा विधानसभाचे प्रभारी, स्वप्नीलजी ढवळे, अध्यक्ष विधानसभा, संजयजी मून, मेश्राम सर, सौरभ पाटील, जयेश कोठारे आणि वैभवचे आई वडील यावेळी उपस्थित होते. त्यासोबतच डॉक्टर अतुल लामसोंगे प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते.
आणि ही आमची सगळी टीम मंडळी हिंगणा विधानसभेची, बहुजन समाज पार्टीची. आम्ही आज एमपीएससी 2023चे विद्यार्थी वैभव कोठारे याचा सत्कार करण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी आलो, संगम वनाडोंगरी संगम इथे आलेलो आहोत. आणि वैभव यांनी 2023च्या एमपीएससीच्या परीक्षेमध्ये राजपत्रित अधिकारी एमपीएससी थ्रू त्याचा निकाल जाहीर झाला, त्यामध्ये त्यांनी ते परीक्षा उत्तीर्ण केली. याबद्दल आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांच्या घरी येऊन त्यांना अभिनंदन करण्याकरिता आम्ही सर्व आलो. या यशामागे वैभवचं काय हिंगणा विधानसभेचं ते कौतुक करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलेलो. वैभव, आपले हे यश कसे संपादन केले याबद्दल वैभव आपल्याला सांगणार.
माझं नाव वैभव कोठारे. माझी एमपीएससी 2023 या एक्झाममधून Inspector Metrology Legal, District Assistant Controller, राजपत्रित अधिकारी या पदावरती निवड झालेली आहे. आणि मी मागील 3.5-4 वर्षापासून या एमपीएससी परीक्षेचा अभ्यास करतो आहे. माझ्या यशाचे श्रेय हे मी माझे आईबाबा आणि माझी पूर्ण फॅमिली यांना देतो आणि श्रेय माझे मम्मी पप्पा आणि माझ्या पूर्ण फॅमिलीला देतो. माझ्या मम्मी पप्पांनी फार हालअपेष्टा सहन करून मला या पदापर्यंत पोहोचवलेलं आहे असं मला वाटते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मार्गदर्शन म्हणजे यांचा विचार आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा विचार हे तर सदैवच आपल्यासोबत असतात. तर नाही, वो इंटरव्ह्यूपेक्षा हार्ड है, मतलब ऐसा म्हणजे आता सवय होईल.
अरे पढ़े प्रिपरेशन.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.